Kolhapuraतील Phulewadi फायर स्टेशनचं बांधकाम सुरू असताना बांधकामाचा स्लॅब कोसळला. रात्रीच्या अंधारात Kolhapur महानगरपालिकेच्या Phulewadi फायर स्टेशनच्या नूतन इमारतीचे स्लॅब टाकण्याचं काम सुरू होतं. Phulewadi येथील स्लॅब कोसळल्याच्या घटनेमध्ये एका मजुराचा मृत्यू झालाय. Kolhapur चे जिल्हाधिकारी Amol yedage यांनी माहिती दिली आहे. स्लॅब टाकत असताना अचानक स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना झाली आहे.
जेवढे होते ते सर्वजण रेस्क्यू झालेले आहेत आणि जे 7 लोक जे होते त्यामधील 3 लोक बाहेरच होते. 4 लोक जे आपण Cpr मध्ये जे पाठवलेले होते त्यामधील 3 लोकांची परिस्थिती चांगली आहे आणि एक जण आहे ते आता त्या ठिकाणी मयत म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं Postmortem करून त्यानंतर काही आहे ते निदर्शनास येईल.
दरम्यान Kolhapuraतून या परिस्थितीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी Vijay kesarkar यांनी.
Kolhapurच्या Phulewadi या ठिकाणी जे अग्निशमन दलाच्या इमारतीचं बांधकाम चालू होतं त्याचा स्लॅब आहे तो कोसळला आणि या स्लॅब खाली जवळपास 4 जण अडकल्याची माहिती आहे ती मिळाली होती आणि त्याच्यानंतर आता जी प्रशासनानं माहिती दिली त्यामध्ये या चौघांनाही बाहेर काढलेलं आहे. त्यातील एकाची प्रकृती अतिशय गंभीर असल्याचे या ठिकाणी सांगण्यात येते. बचाव कार्यामध्ये अडथळा येत होता, आता या चौघांनाही बाहेर काढल्याची माहिती प्रशासनानं दिलेली आपल्याला मिळते. मात्र काही जण जर अडकले असतील तर या सगळ्यांना आणखी पुन्हा एकदा या स्लॅबची पाहणी आहे ती केली जात आहे. आणखी कोण या ठिकाणी अडकलं आहे का हे देखील पाहिलं जाते आणि जर कोण अडकलं असेल तर त्यांना देखील या ठिकाणी बचाव कार्य करून बाहेर काढलं जाईल असं देखील प्रशासनाच्या वतीने सांगितले. Vijay kesarkar, ABP majha, Kolhapur.